सर्वांना नमस्कार. आज आपण शिवरायांचे बालपण या पाठावरील स्वाध्याय पाहणार आहोत. हा इयत्ता चौथीसाठी परिसर अभ्यास भाग दोन मधील चौथा पाठ आहे. तर यामध्ये स्वाध्यायमध्ये काय प्रश्न विचारलेले आहेत ते आपण आता या ठिकाणी पाहूया. तर या स्वाध्यायमध्ये पहिला प्रश्न आपणास काय विचारलेला आहे तर पहा, या ठिकाणी रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. प्रश्न एक मध्ये रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यातील कंसातील एक शब्द लिहिण्यास सांगितला आहे. तर यातील अ प्रश्न आहे, शिवरायांचा जन्म टिंबटिंब किल्ल्यावर झाला. तर शिवरायांचा जन्म हा शिवनेरी या किल्ल्यावर झाला, म्हणून या ठिकाणी रिकाम्या जागी शिवनेरी हा शब्द येतो. तर चला आ प्रश्न पाहूया. आ मध्ये काय विचारलेले आहे, आदिलशहाने शहाजी राजांची टिंबटिंब प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. तर खाली तीन पर्याय दिलेले आहेत, कर्नाटकातील, खानदेशातील व कोकणातील. या तिन्हीपैकी कर्नाटकातील म्हणजेच आदिलशहाने शहाजीराजांची कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. या ठिकाणी कर्नाटकातील हा शब्द येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहू. या प्रश्न क्रमांक दोन मध्ये काय विचारलेले आहे तर या ठिकाणी प्रश्न दुसरा आहे. या दुसऱ्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि यातील पहिला प्रश्न आहे, जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? तर जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात मोठे झाल्यावर आपणही शूर पुरुषांसारखे पराक्रम करावेत असे विचार घोळू लागले. तर चला दुसरा प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे, शिवराय मावळ्यांच्या मुलाबरोबर कोणते खेळ खेळत असत? तर शिवराय मावळ्यांच्या मुलाबरोबर लपंडाव, चेंडू, भोवरा असे विविध खेळ खेळत असत. तर चला पुढील प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहू. यामध्ये काय विचारलेले आहे, शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? तर शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग निजामाच्या चिथावणीने लखोजीराव जाधवांची भर दरबारात हत्या केल्याने या घटनेची चीड घेऊन निजामशाहीचा त्याग केला. तर शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग का केला? तर लखोजीराव जाधवांची भर दरबारात हत्या केल्याने या घटनेची चीड घेऊन निजामशाहीचा शहाजीराजांनी त्याग केला. तर चला पुढील प्रश्न पाहूत. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे पहा. हा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन आणि यामध्ये विचारलेले आहे दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा.
तर दोन तीन वाक्यात उत्तरे आपण या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, जिजाबाई शिवरायांना कोणत्या गोष्टी सांगत? तर जिजाबाई शिवरायांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तसेच कधी कधी नामदेवांचे, कधी ज्ञानेश्वरांचे, तर कधी एकनाथांचे अभंगही म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत. साधू संतांच्या चरित्रातील गोष्टीही जिजामाता शिवरायांना सांगत असत. आपण या पद्धतीने याचे उत्तर लिहू शकता व यात काही आपण बदलही करू शकता. तर चला दुसरा प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहूयात. पहा, तर शहाजीराजांनी निजामशाहीच्या वंशातील मुलाला निजामशाह म्हणून जाहीर का केले? तर वजीर फत्तेखान व मुघल बादशहाला शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नरच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले. तर यातील प्रमुख उत्तर आहे, वजीर फत्तेखान व मुघल बादशाह शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एक मूल निजामशहा म्हणून जाहीर केले. तर याच्या पुढील जो प्रश्न आहे तो प्रश्न हा उपक्रम आहे. तर उपक्रम काय आहे हेही आपण या ठिकाणी पहा व हा उपक्रम तुम्ही तयार करा. शिवनेरी किल्ल्याची सहल करा, तेथील शिवजन्मस्थळाची माहिती मिळवा. म्हणजे शिवनेरी या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जेथे जन्म झाला त्या किल्ल्याची आपण सहल करा, म्हणजे तेथे जाऊन फिरून या आणि तेथील माहिती मिळवा. तर दुसरा उपक्रम आहे, तुम्ही खेळात असले तुम्ही खेळत असलेल्या पारंपरिक खेळांची नावे लिहा. त्यापैकी एका खेळाविषयी दहा ओळीत माहिती लिहा. तुम्ही जो पारंपरिक खेळ खेळत असताल, जो आधीपासूनच चालत आलेला आहे, तो एका खेळाची तुम्ही या ठिकाणी दहा ओळी माहिती लिहायची आहे. म्हणजे लपाछपी असेल, जिबली असेल, भोवरा, कोणताही तुम्ही जो मैदानी खेळ, बैठे खेळ, जो कोणता खेळ खेळत असताल त्याची तुम्ही माहिती दहा ओळी लिहायची आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.